आणि इकडे तीन किलो चिकन आहे, ते मॅरिनेट करून घेऊ. आज दोन रेसिपी बनवायच्या आहेत आपल्याला, एक तर चिकन रस्सा आणि भात, आणि थोडं फ्राय करूया ना. पहिला लॉट आपला लगभग लगभग झाला आहे. चला चिकन फ्राय तयार झालेला आहे. चिकनला मस्त कड आला आहे बघा. तर थोडंसं यावरती ना निंबू मारून घेऊ. तर असं जेवण वाढायचं मस्त काम सुरू आहे. थोड्याच वेळात जेवायला सुरुवात करू. आज बंटी पण मुंबईला गेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये थोडे दिवस बंटी दिसणार नाही. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आज मंडळी जंगलामध्ये थोडंसं गेलं होतं, उशीर झाला यायला. आणि आज बंटी आहे ना मुंबईला गेला आहे, म्हणजे थोडंसं कामधंद्याच्या त्याचं मॅनेज झालेलं आहे. तर तिकडे तो गेला आहे मुंबईला. तर आत्ता बंटी आपल्या व्हिडिओमध्ये थोडासा कमी दिसेल. तर मगाशी सोडायला ॲक्च्युली यायचं होतं, पण मला उशीर झाला, त्यामुळं तो निघाला, कारण सातची गाडी आहे त्याची. तर जाता जाता मुलांना बोलला की एक पार्टी होऊन जाऊ दे, कारण मी नेहमी पार्टीला असतो, म्हणजे बंटी नेहमीच पार्टीला असतो. तर जाता जाता एक पार्टी होऊन जाऊ दे तुमची. तर आज बंटीच्या स्पॉन्सरशिपमध्ये खास अशी पार्टी असणार आहे. चिकन रस्सा वगैरेच बनवू, कारण पाऊस आहे, बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस आहे. या पावसामध्ये पार्ट्या करणं म्हणजे काय स्वर्गसुखच. पार्ट्या आपल्या माहिती आहेत किती असतात. तर अशी आज एक झक्कास अशी पार्टी होणार आहे. बघूया, स्पॉट एक्झॅक्ट आपण अजून फिक्स नाही केला. पायरीकडे वगैरे जाऊ शकत नाही, कारण पाऊस वगैरे आला ना तर मग प्रॉब्लेम होईल. तर बघूया नेमकं कुठे काय करायचं, पण पार्टी आज नक्की होणार आहे. आणि बंटी पण गाव सोडून चालला आहे, तर थोडंसं वाईट वाटतं, पण तो पण येईल, माझ्यासारखाच आहे तो पण, मध्ये मध्ये येणं जाणं चालू राहील. पण प्रॉब्लेम हाच आहे म्हणजे की काही वेळानंतर आपल्याला रोजगारासाठी किंवा कामधंद्याच्या शोधात गाव सोडावं लागतं आणि त्याच्यानंतर मग वाईट वाटतं. असो, बंटीला किती जमेल ते काय माहिती नाही, माझ्यापेक्षा तो गावात राहणारा जास्त आहे, त्यामुळं त्याला किती जमेल काय जमेल माहिती नाही, पण एक लेवलला जमवावं लागतं. तर असं म्हणजे जातो आता जरा फ्रेश वगैरे होतो, मग रात्री जरा पार्टीचा एन्जॉय घेऊया खास बंटीच्या स्पॉन्सरशिपमध्ये. तर चला, दरवेळेस कसं असतं, कधी काही काही गोष्टी माझ्याकडून असतात, कधी कॉन्ट्रो असतो, अशा सगळ्या गोष्टीकडून आपण पार्टी करत असतो. तर नेहमी सगळ्यांचा हातभार लागत असतो. पार्ट्या बघता किती आमच्या धमाल असतात. पार्टी म्हणजे म्हणजे काय आहे, सर्वांनी एकत्र येऊन केलेल्या प्रेमाने केलेल्या गप्पा गोष्टी आणि हातभार लागून केलेलं जेवण, त्याची चव पण तेवढीच असते. चला, संध्याकाळ पण झाले, जरा फ्रेश वगैरे पटापट होऊ आणि मग पार्टीची मजा घेऊया. चांदो मामा आलेत बघा, दिसले का तिकडे? सूर्यास्त जस्ट झालं, एक दहा पंधरा मिनटापूर्वी झाला असेल, आणि चांदो मामा आलेत लवकरच.
तर चला मंडळी, पार्टीची सुरुवात झाली आहे. इकडे राईस टाकलेला आहे आणि इकडे तीन किलो चिकन आहे, ते मॅरिनेट करून घेऊ. आज दोन रेसिपी बनवायच्या आहेत आपल्याला, एक तर चिकन रस्सा आणि भात, आणि थोडं फ्राय करूया ना.
हम्म. हा, थोडं फ्राय चिकन सिक्स्टी फाय करू, फ्राय मारू.
सिक्स्टी फाय करून फ्राय मारूया मस्त. तर आलं लसूण पेस्ट,
हम्म. कसं स्वादासाठी मटन मसाले पण एक टाकतो.
मटन मसाला शक्यतो मी आणतोच, तर तो एक टाकतोय.
हम्म.
एक फोडणीवर टाकशील ना?
हम्म, तो पण टाकतो.
ओके.
चिकन मसाल्याची पाच पॅकेट आणले ना, त्यातली दोन.
पावसाचा सीझन जस्ट चालू झाला आहे आणि आपल्या आता पार्ट्यांचा पण हंगाम सुरू झाला आहे.
गरम मसाला.
गरम मसाला, ओके,
हम्म. अर्धा बटर आहे ह्याच्यात, असू दे इकडं.
तो फोडणीला ठेव.
हम्म.
तर मसाल्याचं प्रमाण आपल्याकडे बऱ्यापैकी असतं.
अर्धा असू दे, ते नंतर ह्याच्यात टाकू.
तर हे बाकीचे मसाले झाले. आता मेन म्हणजे तिखट मसाला.
तिकडे आहे जराशी ना काय.
हा, तिखट आहे.
तिखट बोललाय?
हम्म.
नाही, हा आपला पार्टीचाच आहे.
अच्छा, ओके. फोडणीला जरा कमी टाक.
फोन फोडणीला कमी टाकू.
आणि मीठ, चवीपुरतं मीठ.
हम्म. बघ बारके, लक्षात ठेवा.
आणि हे दही.
हम्म.
चिकन मॅरिनेट करताना दही वापरलं ना, थोडं चिकन छान मॅरिनेट होतं, चव पण थोडी मस्त लागते. निंबू आणलं ना रे? तो निंबू पण मार एक.
हा, लिंबू पण आहे.
तर मॅरिनेट करताना इकडे बटर आणि रोशन.
आहे रस आहे.
हाय, रस आहे, मस्त आहे रे. गावठी निंबू आहे.
हम्म. एक तरी पिल्लर चांगलं होईल. एक तरी पिल्लं तरी.
हां, जरा चव मस्त वाटते त्याची या पद्धतीने.
हम्म. गावठी लिंबू एकदम पॉवरफुल असतात.
हो, सगळं मटेरियल टाकून झालं आहे.
हम्म.
आता छान प्रकारे मिक्स करून घेऊया. साधारण एक अर्धा तास ठेवूया आणि त्याच्यानंतर मग फोडणी देऊया.
हम्म.
आणि यातलेच पीस आपण घेऊया ना सिक्स्टी फायला, थोड्या नरम नरम.
सिक्स्टी फायला हा.
ओके, थोडंसंच टाक तेल,
बस.
थोडंसं तेल टाकलेलं आहे वरून.
हम्म.
चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ना, त्यातलं थोडं बोनलेस चिकन आपण घेतलं आहे आणि फ्राय करायचं आहे चिकन सिक्स्टी फाय.
हम्म.
तर हा चिकन सिक्स्टी फाय मसाला
कलर आलाय बरोबर.
कारण चिकन सिक्स्टी फायमध्ये बरंच मटेरियल असतं आणि बाकी मसाले पण आपण ॲड केलेत ना.
हा. हम्म. ओके, लिंबू एक पिलतो.
निंबू मार एक अर्ध मार,
अर्ध बस.
बस झालं अर्ध.
अर्ध.
तर इकडे चिकन फ्रायचे पण मॅरिनेशन झालेलं आहे आणि या बाजूला इकडे ठेवलेलं आहे झाकून ते चिकन रश्श्यासाठी.
हम्म. इकडे खालची लाकडं आण बघ. चिकन. हम्म.
इकडे थोडीशी एक एकच मिरची टाकली आपण बारीक करून, जरा चवीसाठी वेगळी, जरा मस्त झणझणीत चव येऊ दे.
हम्म. हम्म. झणझणीत.
कांदा कापण्यामध्ये इकडे प्रतीक आमचा बटर, इकडे लाखन.
होतं ना, होतं ना, तिकडे लाकडं घे चांगलं.
राईस तिकडे आपण निमरशी ठेवला आहे, तोपर्यंत इकडे chicken sixty five chicken fry इकडे बनवून बघा मॅरिनेट मस्त झालं आहे, फ्राय करून घेऊया.
हम्म.
रिमझिम रिमझिम पाऊस आहे बाहेर, थंड वातावरणात असं काहीतरी पार्टी, चिकन फ्राय मस्त लागतं खायला.
बस.
हम्म. तीन लॉटमध्ये होते.
हम्म.
निस्तो मस्त झाले, निस्तो मस्त भेटले.
हम्म. हम्म.
पहिला लॉट आपला लगभग लगभग झाला आहे.
हम्म.
हा एक एक्स्ट्रा आयटम म्हटलेला थोडासा स्टार्टर म्हणून खाऊ. हा कलर वगैरे सगळा मस्त आहे, खाऊया थोड्या वेळात. बाकी सर्व बाहेर आहेत.
तो पण काय.
कमी झाली. कढाईमध्ये कसं सगळं आरामात सोडायला लागतं ना, काय पण असो.
हम्म.
आता कढईला राग येतो, तेल उडतं मग. लाकडं चांगले आतमध्ये होती ना, ते ती सुकी आहेत, पेटलेत पण मस्त. नाही तर पावसात लाकडं पेटवणं म्हणजे मोठा टास्क असतो. अजून दोन वेळा होईल वाटतं.
दोन वेळा.
चला शेवटचा राऊंड आहे, याला मस्त नंतर डेकोरेट वगैरे नंतर करू. निंबू मारून थोडा कांदा टाकायचा, मग सगळेजण खायला तयार. आता रस्सा बनवायला घेऊया पहिला. रस्सा बनेल तोपर्यंत मग चिकन फ्राय खाऊया. चला आता चिकन रस्सा बनवून घेऊ, म्हणजे मग जेवायला बरं.
टेन्शन वाटतं.
कढीपत्ता नाही आणला वरून.
हॅलो गाईज,
हॅलो आई.
पेपर कुठं आहे? टमाटर आहे, टमाटर घे झाले.
हे बघतायत.
ते शिजलेली आहे, हे कच्चं आहे.
हम्म.
नाही.
रमी गेले.
हे पाहिजे.
टोमॅटो मस्त बारीक कापला सर टोमॅटो पटकन.
टमाटे कापून द्यायला मी नाही येतो. मग नको कंटाळा.
थोडा थोडं मीठ टाकून घे ना पम्या, पटापट होईल.
मला मला नाही. नको नको, परत पकड.
चल ना मुली.
कुरुमत झाला.
चल ना बंद.
त्याच्यात मीठ टाकलं नाही बऱ्यापैकी.
चल ना.
थोडंसं टाक.
त्याला येत नाही म्हणून. चल ना.
ए
बस बस होईल, थांब.
चल ना.
झाला काय मऊ पम्या?
नाही, झाला कांदा
झाला झाला कांदा.
झाला.
हे कापलेलं होतं ना.
चला मसाले मसाले टाकून घेऊया पटापट. चला आलं लसूण पेस्ट तीन असतील, अजून एक हे फोडलेलं वाटतं.
हा, हे नकावडंच फुटलंय.
अच्छा गरगर हो, एकदा आलं लसूण पेस्ट टाकल्यावर गरगर.
इकडे सोडला असतो, त्याला माहिती थोडी आहे. हा काय टाकता?
तू खाते टाकते ते खा, खायचं आपल्याला आता.
हा टाक.
अरे तो मटन मसाला आणलेला सेपरेट,
ते तू कट कर सगळं.
सोड, उठ, उठ, उठ.
त्याच्यात पण टाकला आहे पम्या.
बघू
हा काय
हां
चिकन मसाला
मगाशी पाड पाडलंच काय?
अजून एक होता.
हो काय? आणि हळद
बस बस बस.
त्याच्यात नाही टाकले.
नाही.
टाकले त्याच्यात पण.
हेच म्हणलं.
हां
मी सगळे टाकला.
कशाला टाकले म्हणलं?
पाणी टाक थोडंसं, थोडंसं पाणी टाक.
सोड.
बस बस.
पामलेट पाहिजे.
चिकन टाकू दे ना, चिकन टाकू दे. चिकन घे, चिकन घे, चिकन.
आता टाकलेलं चिकन चाल झाल्या, आता चालत कडे आला ना त्याला.
हां आला आला. सावकाश टाका, फटकन नको टाकू. थोडं थोडं टाक, थोडं थोडं घे.
वड तू.
नाही उडेल बिलेल पटकन. हां थोडं थोडं सोड. मस्त मॅरिनेट पण मस्त झालं आहे.
आता सोड.
हा लय भारी.
त्यात पाणी घेतो.
थोडं मसाल्याचं पाणी टाकून घ्यायचं.
पण मग जे काय पाणी टाकायचं ते एकदाच टाकून घ्या.
फुल करा.
हां फुल काय?
फुल करा. एवढा.
हां मग झाकण मारून हा एक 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 तांबे होत, एक दीड तांब्या
बाबा तू.
रस्ता लागेल ना भातासोबत.
मग आणि झाकण मारून ठेवलं ना तर अजून पाणी थोडं सुटेल. आता झाकण मारून ठेवा.
कुठे आहे ते? हेच मारू.
तो करायला लागल.
नाही नाही नाही.
हा ते झाकण आहे ना.
कुठं आहे?
तर बस वाटे मग.
आता इस्तो कर खाली.
किती? बस बस बस.
बस बस बस,
एक शिजला रे.
बस हो.
पेटली.
आता बोल, आता बोल.
हम्म? काय बोलू?
एक दहा दहा
इस्तू भेटली म्हणून.
वा शाबास रे भांडका.
मिनटात, दहा पंधरा मिनटात चिकन आपलं तयार होईल आता. चला Chicken Fry तयार झालेलं आहे, खाऊन घेऊया. तोपर्यंत चिकन रस्सा तयार होतोय. हम्म. अजून घ्या रे
ते कांदा ते कांदा दे.
कांदाने.
कांदा बरोबर.
एक राऊंड झालं की परत घ्या. इकडे बटर आहे आणि बाकी सगळी पब्लिक. असं वाटतंय काहीतरी कुठे कार्यक्रमाला बसलेत.
निवड देतोय. निवड देतोय.
स्टार्टर थोडा समजून घ्या, कमी बनवलेला आहे.
अरे इकडे पुरं पुरं इकडे संपू.
नाही नाही.
हम्म.
मस्त टेस्टी ना.
क्रिस्पी झालं. हम्म.
हम्म.
रोशनची मेहनत आहे भाई स्टार्टरला ना.
शेफ अरे हुशार.
आम्हाला
आवडलं काय रे? हां
आम्ही पण घेतला.
चला या मंडळी चिकन फ्राय खायला या. चिकन फ्राय पटापट सगळे खाऊन घेतो.
तुम्ही काय केलं? पाणी लावलं काय केलं?
आणि आज बंटी पण मुंबईला गेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये थोडे दिवस बंटी दिसणार नाही.
बंटी तुला मिस करतोय मी, ये लवकर.
बंटीची आठवण येत राहील आम्हाला तशी.
मग पोरांना बंटीची आठवण येते.
कारण पार्टीला नेहमी पुढे असतो तो.
पार्टीला त्याने आलास तर गणपतीत नक्की जायचंय.
हम्म.
गणपतीत ये, गणपतीत गणपतीत पार्टी करू सोबत परत.
मग आपण पार्टी करू सोबत.
जोरात करू पार्टी.
चिकनला मस्त कड आलाय बघा. तर थोडंसं यावरती ना निंबू मारून घेऊ.
ती हात ठेव मारताना हात ठेव हात ठेव.
मार कसं तरी, पण बिया नाही गेल्या पाहिजे.
रस येऊ दे पहिला.
हे भारी स्टाईल आहे याची. जाऊ दे बिया गेल्या तर,
नाही रे.
खान बिया काय ना आता.
काढलं ना ते.
रसा बस दे, असू दे जास्त ना रसा.
रस्सा राहू दे तर.
असा पण नाही की जास्त पण नाही पातळ झाला रसा, बरोबर झाले फक्त.
नाही बरोबर आहे. चला जेवण झालेलं आहे तयार.
मारतोस?
तर रोशन जेवण वाढतोय.
पंधरा पंधरा बस
राईस घेतलं नाही त्याने.
थोडाच दे, जास्त नको.
आणि बारको रस्सा घेतोय.
फॅन कोणी बंद केला?
कारवान घेतलं कारवान.
तू पण रस्ता घेतला बारकोने.
कांदा टोमॅटो बोम्या तू घे. कांदा निंबू.
मधी देव का बाजूला देव?
मी कांदा निंबूच खा रे.
मध्ये नको बाजूला देव.
एक एक असा एक हा एक पली बाजूला दे साईडला आणि रसा एक पली वरती दे साधी.
कृष्णादा पण आलाय, पण तो जेवून आलाय.
हम्म खाली दोन रसा रसा दे.
Okay okay.
काय बघ गरगरी.
कलर तर झकास आलाय नाही,
मग
मस्त एकदम.
कांदा पाहिजे.
बस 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 बस, जास्त नको देऊ.
शाबाश. हम्म. तर असं जेवण वाढायचं मस्त काम सुरू आहे. थोड्याच वेळात जेवायला सुरुवात करू. होप सो तिखट नसेल झालं,
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? टेस्टिंग केलं आहे? ओके, मग ठीक आहे, कारण मसाला थोडासा जास्त वाटलेला. करा सुरुवात करा रे. गरम गरम आहे ना मस्त.
तिथे का बसतोय?
नाही ना?
हा इकडे आमचे मेन आजचे सेफ आहेत ना, त्यामुळं मग ते असे सेपरेट बसत आहेत.
पंखा लावूया.
<laughs>
तुझ्या काय आला काय खालून?
सुरुवात केलीत काय?
मस्त, एक नंबर.
भारी एकदम.
हो, एक नंबर.
कडक.
मीठ कोण पाहिजे?
कृष्णादा पण इकडे टेस्टिंगसाठी आहे. कृष्णादा मगाशी बाहेर होता, त्याला पार्टीचं नियोजन माहितीच नाही.
मीठ मीठ नको टाकते, नको ना, कोणालाच नको.
आई तुला काय ते हे टाकले लाल लाल.
नाही, बस बस, रस्सा घे, रस्सा.
तिखट नाही.
पम्या मस्त,
मस्त,
एक नंबर पम्या,
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
मस्त ना?
ए
हा
वेटन तुला मी हा, मस्त.
चला या मंडळी, पार्टीची मजा घ्यायला या.
घे बारके वाट मला.
बारकुडा जा,
मस्त आपलं पण ताज इकडे सजलंय बघा. चला आता आम्ही सर्वजण जेवून घेतो, तुम्ही पण जेवायला या.
मला नाही काय
बारकुडा जा.
अरे बोला तरी जेवायला या.
जेवायला या.
हां चला.
नाही, हे खास विनायक त्याला बोला जेवायला या म्हणून.
हां ब बंटीसाठी खास बंटीने पार्टी दिली आजची. तर बंटीला सगळे मिस करतायत आणि बंटी जाता जाता भावूक झाला होता, त्या बोलला एक पार्टी करून टाका.
कशा
आणि आजच्या पार्टीचं सगळा स्पॉन्सरशिप बंटीकडे आहे. हो बंटी जाता जाता दिला त्याने.
बाबू तर बोललो
चला या मंडळी जेवायला या.
बंटी I miss you. Bunty आम्ही तुला मिस करतोय.
बंटीला सगळे मिस करतायत, उचके येत असते रे, तो प्रवासामध्ये आहे.
टाकतो.
चला मंडळी, मस्त पार्टी झालेली आहे, खास चिकन रस्सा आणि भात.
इकडे पण.
तर असं मस्त जेवण झालेलं आहे. आवडलं ना रे? मस्त झालेलं आहे. हे बघा अजून काय जेवण संपत नाही यांचं. काही जण उठलेत, काही जण अजून जेवतायत. तर गावाकडे अशा पार्ट्या होतात ना तेव्हा भरपूर धमाल येते आणि आपल्या चॅनलवरती अशा पार्ट्या बऱ्याचशा असतात. नेहमी सांगत असतो गावाला आलात की अशा पार्ट्या छोट्या मोठ्या करत जा, आयुष्य खूप मस्त आहे, अशा पार्ट्या करत जगत जा. तर चला मंडळी, आजची पार्टी पण छान झालेली आहे. तर आता हा व्हिडिओ पण इथे थांबवायची वेळ आले. चला आजच्या पुरतं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye.
Bye bye bye.
Bye.